मंडणगडात राष्ट्रीय महामार्ग पूर्वपदावर, मलमपट्टी केलेल्या खड्ड्यांनी 4 दिवसांत काढले डोके वर, वाहनचालकांचा त्रास कायम. राष्ट्रीय महामार्गावर पडलेले खड्डे भरण्यासाठी जुलै महिन्याच्या सुरुवातीला विविध स्तरांतून आवाज उठवण्यात आल्यानंतर संबंधित यंत्रणेने हे खड्डे बुजवून वाहनचालकांना दिलासा दिला. मात्र हा दिलासा क्षणिक ठरला असून अवघ्या 4च दिवसांत खड्ड्यांनी पुन्हा डोके वर काढले आहे. यामुळे वाहनचालकांचा त्रास कायम असून महिनाभरावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवात चाकरमान्यांचे स्वागतही याच खड्डेमय रस्त्यातून होण्याची शक्यता आहे. महत्त्वाकांक्षी व विकासाच्या विविध शोषणांसह संसद आदर्श ग्राम योजनेच्या माध्यमातून आंबडवे लोणंद राष्ट्रीय महामार्गाचे स्वप्न दाखवण्यात आले. रहदारीसाठी तालुक्यातील लाईफलाईन असलेल्या या रस्त्याच्या शोषणाचे तालुकावासियांनी मोठे स्वागत केले. मात्र चुकीच्या अंमलबजावणीमुळे 5 वर्षांत पूर्ण होणारा प्रकल्प लवकरच दशकपूर्ती साजरी करणार आहे. हा प्रकल्प पूर्ण करताना 9 वर्षात पुरती दमछाक झाली आहे. त्यामुळे यंदाही गणेशोत्सवासाठी तालुक्यात दाखल होणाऱ्या चाकरमान्यांचे स्वागत खड्ड्यांनीच होणार आहे. राष्ट्रीय महामार्गावरील म्हाप्रळ ते पाचरळ हा सुमारे 30 किलोमीटर अंतरातील रस्ता वाहतूक व रस्ते मार्गाच्या दृष्टीने तालुक्याची लाईफलाईन म्हणावी लागेल. यामुळे पावसाला सुरुवात होण्यापूर्वी व गणेशोत्सवाच्या आधी तालुकावासीय रस्त्यासंदर्भातील समस्यांची यादी यंत्रणेकडे वाचतात. पूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात असताना जसा रस्ता होता तसा तरी वाहतुकीसाठी उपलब्ध करून द्या अशी अर्जव करीत असतात. मात्र दरवर्षी त्यांच्या पदरात काही पडताना दिसत नाही. अर्धवट कॉन्क्रीट केलेल्या रस्त्याने तालुक्यातील वाहनचालकांसमोर शेकडो समस्या निर्माण केल्या आहेत. कामाच्या पूर्वत्वाची डेडलाईन संपत असल्याने गतवर्षीच्या बांधकाम हंगामात कुठल्याही परिस्थितीत काम पूर्ण करण्याच्या उद्देशाने जागोजागी जागोजागी खोदाई करण्यात आली. सध्या म्हाप्रळ, धुत्रोळी, शेनाळे, भिंगळोली, मंडणगड, तुळशी, पाले, पाचरळ या गावांच्या हद्दीत अर्धवट पूल व दुभाजक वाहन चालकांची डोकेदुखी वाढवत आहेत. तसेच तुळशी व शेनाळे घाटातील फसलेल्या नियोजनांमुळे चुकीची वळणे, मोठे खड्डे, रस्त्यावर आलेला चिखल यामुळे हा रस्ता अडथळ्याची शर्यत बनला आहे. त्यामुळे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हा रस्ता वाहतुकीसाठी सुयोग्य करावा अशी अपेक्षा तालुकावासीय बाळगून आहेत.